Preview.
नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News स्वागत करतो. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये जे ओबीसीमध्ये आरक्षण मिळवण्यासाठी जे आंदोलन छेडलं होतं ते आंदोलनाला आज यश आलेलं आहे आणि आज परभणीमध्ये या ठिकाणी जल्लोष, फटाके वाजून जल्लोष साजरा होत आहे. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते नितीन गोगलगावकर आहेत. त्यांनी सुद्धा या अ, मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण मिळावे यासाठी त्यांनी सदोदित पाठपुरावा केला होता. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
मी सर्वप्रथम गणपती बाप्पा मोरया आणि महालक्ष्मीचं विसर्जन कसं करावं हे सरकारनं आम्हाला दाखवून दिलेलं आहे. म्हणजे मराठा समाज काय असते आणि मराठा समाजाची आरक्षणाचा मुद्दा काय होता याचं श्रेय सर्व मी सर्व समाज बांधव, मराठा समाज, इतर समाजाच्या पाठिंब्याला म्हणून मनोजदादा जरांगे पाटलाला आणि त्यांच्या सर्व मागण्याला आमचं सरकारने जी आर काढून एक तात्पर्य आज जाहीर केलेलं आहे. या दृष्टिकोनाने जे कोणी मराठा समाजामध्ये वेगवेगळ्या शिक्षणाच्या माध्यमातून वेगवेगळ्या संघटनेने, मुस्लिम समाज असो, इतर सर्व धर्मीय सर्व जाती पंथांनी वेगवेगळ्या माध्यमातून पोलीस प्रशासन कोणताही क्षेत्र असो त्यांनी त्यांच्या माध्यमातून सरकारला पाठपुरवठा करण्यासाठी सहकार्य केलं, मनोजदादाला सहकार्य केलं, त्याबद्दल सर्व मराठा समाजाच्या या मागणीला चांगलं यश आल्याबद्दल राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो किंवा जे सामाजिक लोकांनी हे दिलं तर त्यांच्या आम्ही वारकरी मंडळ असो, गोरक्षण सेना असो, इतर संघटनेच्या वतीने पाठिंबा दिलेला होता. त्याचं खरंच मनोजदादाच्या मार्फत कुठं ना कुठं तरी एक चांगला मॅसेज म्हणजे असं दाखवून दिलं की एक माणूस एका नुसत्या एका शब्दावर नुसतं व आवाज दिला तर हजारो करोडो लोक आज उपस्थित होते. त्या दृष्टिकोनाने मी राज्य सरकारचे आणि मनोजदादाचे आप लक्षपूर्वक अभिनंदन आणि स्वागत आम्ही सर्व मराठा समाज बांधवाच्या वतीने मी राष्ट्रजन फाउंडेशन, वीर वारकरी सेवा संघ या माध्यमातून आम्ही वेगवेगळे निवेदनं देऊन त्याचंही सुद्धा आम्हाला कुठंतरी वाटते पुन्हा फुलाची पाकळी सरकारने आणि मनोजदादाच्या मार्फत हे मिळालेलं आहे, श्रेय मिळालेलं आहे. त्याबद्दल सर्व पत्रकारांच्या वतीने सुद्धा आम्हाला चांगले जो म्हणजे मीडियाच्या माध्यमातूनच पूर्ण आरक्षणाला लोकांना माहिती झालेली आहे. आरक्षण मिळाल्याबद्दल आरक्षण सुद्धा कसं पाहिजे त्या दृष्टिकोनात सुद्धा त्याचा उलाढाला दिलेला आहे. म्हणून सर्व आरक्षणाच्या संदर्भात आपलं एक मत आहे की सर्वांनी सहकार्य केले, त्याबद्दल मी आभार व्यक्त करणार नाही, कारण आरक्षण हे कोणा एकालाच नव्हतं, हे सर्वांसाठी चांगलं होतं. या दृष्टिकोनाने एक महाराज या नात्याने, गोरक्षक या नात्याने मी सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आरक्षण.
छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या या प्रयत्नाला यश आल्यामुळे त्यांनी आनंद उत्सव साजरा केलेला आहे. Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.